आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीच्या घनदाट जंगलामध्ये एक अमेरिकन महिला साखळदंडाने बांधलेल्या अवस्थेत आढळून आल्यानंतर खळबळ उडाली होती. पोलिसांनी महिलेची सुटका करून रुग्णालयामध्ये दाखल केलं आहे. कै कुमार एस नावाची ही महिला सुरुवातीला बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिने कागदावर इंग्रजी भाषेतून लिहून देत आपल्या पतीवर आरोप केलेत. पतीने मारहाण करून घातक आणि चुकीची औषधं दिली आहेत. तसेच या ठिकाणी जंगलात बांधून ठेवल्याची माहिती तिने दिली आहे. तिला आता उपचारासाठी गोव्यात हलवण्यात आलं आहे. तपासासाठी तामिळनाडू, गोवा, मुंबईत पोलिसांच्या टीम रवाना झाल्या आहेत. सावंतवाडीतील मडुरा रेल्वे स्थानकावरील सीसीटीव्ही फुटेजचीही तपासणी करण्यात येणार आहे. योगाभ्यासासाठी भारतात ती आल्याची माहिती पुढे आली आहे. शिवाय अमेरिकन सरकारने सुद्धा दखल घेतली आहे. अमेरिकन महिलेच्या सुरुवातीच्या जबाबावरून तिच्या पतीविरुद्ध सोमवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. बांदा पोलीस ठाणे येथे पती सतीश याच्यावर सोमवारी रात्री 1 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा अधिक तपास बांदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तथा तपासी अधिकारी विकास बडवे करत आहेत. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.